मित्रांनो, समोर जो नंदी आहे ना, त्या नंदीची परिचयाची आवश्यकता लागत नाही, कारण का ना बिनजोडचा बेताचा बादशाह, भारत केसरी, हिंद केसरी असे बरेचसे किताबाचा मानकरी बिनजोडचा मथुर एक हजार एक. आणि नक्कीच मित्रांनो, हा मथुर जेव्हा मैदानात येतो ना, तेव्हा पब्लिकचा क्रेज, प्रेक्षकांची आवड आणि सर्वांची जी ओढ लागली असते ना मनाला, ती एक सांगून जाते का कोण आहे मथुर. आणि मित्रांनो, आज नक्कीच मथुरचा पराभव जरी झाला तरी पराभवाने खचणारा मथुर नाही, कारण काय असं कितीतरी वेळा विजयाचं गुलाल प्रत्येक मैदानात घेत जातं, एखाद्या पराभवाला खचून नाराज होणारा नंदी नाही. नक्कीच प्रेक्षकांसाठी ना मथुर पलतो, राहुल दादांसाठी मथुर पलतो आणि हा मथुर कमबॅक लवकरच करणार. आज हरला पण वाघासारखा लढला. मित्रांनो, विजयानंतर नसते जेवढी पब्लिक ना तेवढी पब्लिक मथुरच्या पराभवाला देखील आहे. हा आहे मित्रांनो मथुरचा प्रेम आणि या मथुरच्या प्रेमाला आहे ना नक्कीच अ, प्रेक्षकांसाठी आणि आपल्या मालकासाठी तो असंच अजून प्रेम वाढत जाईल, कारण का त्याचा पलच असा आहे ना मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला वेड लावला त्याच्या पलाने. आणि नक्कीच मथुर प्रेक्षकांसाठी कमबॅक लवकरच करणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या नंदीबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा.